ह्या हिऱ्याला असं लाडने हातात धरून पाठी खुराक चारावं लागते. म्हणजे शेवटला खाली राहिले ना ते खातच नाही, असं हातात घेऊन राहिलं तर खाते. अशी खाली पाटी ठेवली ना थोड्या वेळाने तिकडं भुसा खाते. बघा, पाटी खाली ठेवली ना लगेच तिकडे गेलं. त्याला पलीकडच्या कॅरेटमध्ये कुट्टी ठेवली, अलीकडे गव्हाचा भुसा ठेवलाय. हिरव्याला कंटाळे, त्याच्यामुळे भुसा खाते. हिरे चल इकडे. हा हो, अशी वर पाटी धरली ना तरच खातं. बैलांना पण कुट्टीवर खुराक टाकले. जरा कंटाळे ते, त्यांना चरायला नाही काय नाही, 2-3 दिवस झालं, त्याच्यामुळे कुट्टीला कंटाळे. आणि घरी कुट्टी म्हणलं की फक्त नेपियरचीच भेटते. तर सध्याला ज्वारी पण कापायला जमाना ना पावसामुळं. चल हां. आणि परत आज हे आपले गुरं घरी आहेत, गावरान गुरं सगळेच घरी आहेत, कारण की आज आई पप्पा जरा बाहेर गेले, तर त्याच्यामुळे ह्यांना सकाळी कुट्टी खायला टाकली होती, तर कुट्टी बी ह्यांनी नीट खाल्ली नाही. अशीच कुट्टी शिल्लक आहे, पूर्ण कुट्टी खातच नाहीत. आज मुरघास टाकलाच नाही यांना, म्हणजे कुट्टी रात्री केली होती ना तर कुट्टी खराब होईल, तर म्हणजे सकाळी 5 वाजता कुट्टी केली होती, मग कुट्टी दिवसभर खराब होईल, त्याच्यामुळे अगोदर कुट्टी टाकून घेतली होती, तर कुट्टी कोणी खाल्लीच नाही. राणी कुट्टी खाते आता, तर बाकी ह्यांनी नीट कुट्टी खाल्लीच नाही, तशीच आहे कुट्टी गव्हाणीत. सीतामाई इकडं तिचं खाऊन झालं ना, जरा मोकळ्या वातावरणात बांधली होती. म्हणलं गवत खाईन, पण तिने थोडंसं गवत खाल्लं, नंतर बंद केलं गवत खायचं. मी आता जातो आणि खिल्लारीची जागा बदलतो. खिल्लारीला चरायला बांधले बांधायला. रात्री पाऊस पडला होता ना, तर परत शेतात पाणी साचले, इथं साचले आणि खालच्या कडेला एका जागेवर साचले पाणी. असं इकडं खिल्लारीला बांधलं, आपलं पेरूचं शेत आहे ना मोसंब्याचं, तर त्याच्या बांधायला बांधले आणि खाल्लंय किती व्यवस्थित बरी बऱ्याच दिवसांनी. ए सरक पलीकड, आताशी नीट खायला लागलीस तू. ए काय मी करवली, चल पुढे. बस का, थांब, इथं रवतो मेघ. हे आपलं अगोदर जुन्या नेपरचं शेत होतं ना, तर ह्याच्यात सोयाबीन कमी गवत जास्त झालंय. ह्या मोसंबीला तोडायला उशीर झाला ना, कशी पिवळी झाली. परत हिच्यावरची ही ठीक आहे, पण तरी हिलाच घेतो. बाकी मध्ये पण पिवळ्या व्हायला लागल्यात आता, म्हणजे ह्याला तोडायला उशीर व्हायला लागला मधल्या मोसंब्यांना. चला आणखीन एक दोन घेतो, आपल्या गणपती बाप्पा पुढे ठेवतो मी, त्यांच्या समोरच्या खातो आणि ह्या नव्या त्यांच्यासमोर ठेवतो.
हे सोयाबीन आहे ना, हे 2.5 महिन्याचं सोयाबीन आहे, मोठं होतच नाही, म्हणजे एवढंच वाढतं आहे. तर ह्याला शेंगा लागल्यात, चांगल्या लागल्यात, पण हे लईच झाडं लई छोटं राहते त्याचे. ते शेंग अशी मध्ये पावसामुळं दाणे भरत नाही म्हणतात, पण दाणे भरले त्याच्यात. हे बघा, हा असा दाणा आहे. तर बिया भरल्यात ह्या शेंगात. मी असं ऐकलं होतं की पावसामुळं बिया भरत नाहीत शेंगात, पण बिया भरल्यात. हे दप्तरी सोयाबीन एक 20 दिवसात तर आणखीन काढायला येईल, 20-25 दिवसात तर. सीताला मी तिच्या गळ्यात लाकूड बांधण्यासाठी जागेवर आणलं होतं. तिला आता चरायला जायचं आहे. पळ तिकडं, कारण की बाजूला ती लाकूड बांधून देत नाही. म्हणजे लाकूड बांधून देते पण मारित. ए सीता, चल चल. हा बैल शांत रे बाबा, ह्याची काय तक्रार नाही. चल गावरान चल. हे उशीर झालाय पण जाणार आहे चरायला. त्यांना घरी मी कॅरेटमध्ये खायला टाकलं होतं, पण नेपेरची कुट्टी काय नीट खाल्लीच नाही त्या दोघांनी पण. त्याच्यामुळे सीताला तिकडे चरायला बांधलं होतं, तिला लांब दाव होतं म्हणून. रस्ता लय खराब झालाय. गुरं चालले आज तळ्यावर चरायला. आता गेलं की पाणी पितील अगोदर, कारण की आज जरा उशीर झाला त्यांना पाण्याला. तसं मी दुधाच्या गायांना पाणी दाखवलं होतं वृंदाला. वृंदाला हौदावर नेलं होतं मी पाण्यावर. हरण्या मागे सरक, थांब थोडंसं मागे सरक, पी पाणी. हरण्याला जागेवरच पाणी. मला तिकडे सोडून नेऊच वाटत नाही चिखलाच्या रस्त्यातून ह्यांना, ह्या वासरायला. परत वडी ते तिकडं तिकडं ते वडीनात का, पण चिखलातून चालता येत नाही, त्याच्यामुळे बरं आहे. आणि आज पण ना दिवसभर चांगलं वातावरण आहे, म्हणजे ऊन पडलं होतं थोडंसं, म्हणजे आभाळ पण होतं थोडं, पण ऊन पडलं होतं आणि दिवसभर कसलाच पाऊस आला नाही. आता रात्रीच्याला काय माहिती येतोय का नाही, नाही यायला पाहिजे पाऊस, म्हणजे थोडंसं शेत वगैरे कोरडं होतील. आणि आला तरी काय अडचण नाही आपल्याला. तर हरण्याला भरपूर तहान लागली होती. ते थांब एक मिनटं. कुठं? नका नका, थांब ना मग. आकडे दिला थांबा ना. आपल्याला कमेंट आली होती गावातलं शर्यतीचं वासरं दाखवणं. त्या बघा हे शर्यतीचं वासर आहे. म्हणजे आता गावात 3-4 तयार होतेत, पण आपल्या वस्तीवरचा हे शंभू आहे अलीकडचा, त्याला आता व्यायाम द्यायला घेऊन चाललेत. आकडतं ना असं आकडे लिव. हे बांधली कोण जास्त पळतो म्हणून त्याला पळणं होत नाही का?
नाही नाही.
का पहिलीच बांधलेली?
दम भरू नाही म्हणून.
असं आहे का?
जिरवण्यासाठी.
असं आहे का? मग सरकारने त्याच्यावर नेलता.
तर हे आम्ही एकदा मैदानात गेलतो ना, तर त्यावेळेस आपण बघितलेला ह्यो आणि तो काळावाला जरसा सावकार जरशामधून होता आणि ह्यो शंभू आहे. त्याला किती मोरगा बसतो नाही त्या फाट्या बसतो आपल्या त्या बिल्डिंग बसतोवर. हां, चांगलं होतं. पोहणी बिवणी त्या दिवशी गेलताच वाटतं तुम्ही? हा?
नाही, पाहून नाही, एकच वेळेस टाकली पाहून.
असं आहे का? मग ते मुकेश नेलं वाटतं ते चिक्या.
चिकन.
हां, गोर मस्त. आता किती 16 महिने झाला असं ना?
15 महिने कंप्लीट, 16 चालू.
16 चालू आहे ना? ती दोरीला फिट झाली का पायातली?
नाही, ती जरा ढिल्ली करावं लागेल.
असे ना, नाही फिटच झाली राव, थोडी ढिल्ली करायची, बाहेरची गाठ बी सुटली त्याची.
ढिल्लीच करावं लागेल. हे 2 दिवसात जाम झाली.
हां हां, आता तब्येत मस्त झाली राव. मध्ये पायाला लागलं होते, चोपलं होतं जरा.
लय खराब झालं तरी खराब झालं नव्हतं.
असं.
बसलं असतं जागेवर तसलं जागेवर.
जाऊ दे, चल जा, काय अडचण नाही. पलीकडचंच नाव काय?
हौशा.
हौशा आहे. हां, मस्त आहे. आता मी उगाच उगाच थांबवलं, मला कमेंट आली होती ना, तर त्याच्यामुळे उगाच उगाच त्याची धाप जिरवली मी. नाही तर ते मस्त चाललं होतं पळत, पण आता कमेंट आली ती तर म्हटलं थोडंसं दाखवा त्याला. आणखीन दुसरा एक बैल आहे, पण तो त्यावेळेस मी हौदाकडं होतो त्यावेळेस तो सावकार काळा बैल आहे, तर तो गेला तवे आम्हाला. आता आपल्या वाड्यावरच तुम्हाला सांगतो, आणखीन परवा दिवशी मी गुरं बघितलं. आता 1 2 3 बैल तर सध्याला म्हणजे सराव चालू आहे असे शर्यतीचे 3 बैल आहेत आणि छोटा एक आहे, तो लयच बारीक आहे एक छोटा. आता मी गणपतीकडे गेलो ना तर तुम्हाला दाखवून, आपला जिथं गणपती आहे ना तर तिथंच एक छोटा खोंड आहे, तर तो पण तयार होतोय. म्हणजे असे 4 खोंड आहेत आणि आपला हिरे एक. तर असे हिऱ्याची तर गोष्ट लय लांब आहे, त्याला आणखीन वर्षभर तर काही करायचंच नाही, म्हणजे लहानच आहे तो, वर्षभर तर काही नाही, पण चालू एक सरावचे 3 खोंड आहेत वस्तीवर आपल्या. चला आता मी गुरांचं काम बघतो. गावरान गुरं तर चरायला गेलेत, जरशा गुरांना खायला टाकले, हरण्याला पाणी पाजले, फक्त आता मेंटासला पाणी पाजायचं राहिले. मेंटास आणि त्याच्या ती पिल्ली पलीकडची छोटीशी खाली बसलेली. ते थांब थांब इकडून ये मेंटास. ही पूर्ण बकेटभर पाणी पिल, हिला लय पाणी लागतं प्यायला. मी एक खिल्लरीला घरी आणले, तर ह्या 3 बैलांना पाणी पाजायचे. हे चिमण्या वरू इकडे चिखलात कुठं सर मागे चिमण्या, चिमणे हट ना, ए सरक पलीकडे चिमण्या, सरक माग, सरक सरक माग पलीकडे सरक बैल वर चल हट. तर इथं आपली मका कशी आली तुम्हाला दाखवतो. मी म्हटलं होतं ना, हे मका शेतात मका पेरली, तर हे बघा ही मका आली आहे, अशी आली. अरे इतकी लहान आहे तोवरच हिचं किड्याने पान खाल्लंय.
फवारणी तर करावं लागेल. हे बघा, इकडं उगवतीये काही काय मका. मका पातळच झाली असं मला वाटतंय राव. काय माहिती उगवती आणखीन. हे बघा, इकडनं माझ्या बोटाखाली एक अंकुर आहे बारीक, तर ती वर येतोय आणखीन. वेळ लागेल त्याला पूर्ण उगवायला, पण हे काही काही अंकुर मोठे झालेत. तर एवढं शेत आपण गुरांसाठी मका पेरली. ह्याला अगोदर दूध प्यायला सोडले. दूध पिल्यावरच पाण्यावर नेतं, नाही तर तिकडं आलं नसतं बाहेर. म्हणजे येतं पण महागऱ्याची गडबड करतं. एकदा दूध पिऊन गेलं ना मग महागऱ्याची गडबड करायचं नाही. आणि तसं पण वेळ झाला आता, 6:15 वाजलेत, दूध प्यायची वेळच झाली त्याची. हिरे, ह्याला आता खाली आणलं होतं, त्याला पाण्यावर नेलं, मग पाण्यावर डायरेक्ट खालीच आणलं घरी. गुरं आज लवकर येत नाहीत चरायला, तोवर ह्याला थोडा भुस्सा खाली ठेवतो, कारण कुट्टीला हिरव्याला कंटाळा येते. भुस्सा खाते आवडीने. आपल्या घरासमोरच्या पारिजातका लय फुलं यायला लागलेत हा आता. म्हणजे आता 6 वाजताच उमललेत, 6 नाही आता 6 वाजून 20 मिनटं झालेत, तर आत्ताच उमलायला लागलेत फुलं. आणि काही काही तर उमललेत पण मोठे झालेत. आणि ह्याला कळ्या तर लय येतात. पारिजातकाचं झाड आहे ना, रातराणी आणि पारिजातक आहे ना, अंधार पडला ना की वास द्यायला चालू होतात. आता ह्या पारिजातकाचा वास यायला चालू होतो, तरी हे झाड छोटं आहे ना, आणि झाड कसं सरळ वर गेलं, म्हणजे असं डेरेदार झाड नाही, गोल गोल झाड असेल ना, भरपूर फुलं आले ना, लय वास येतो ह्याचा. म्हणजे एक 7-8 फूट झाडाच्या लांब वास येतो. म्हणजे 7-8 फुटावर जरी माणूस असेल ना तरी या फुलांचा वास येतो, कारण की फुलांचं प्रमाण लय असतं. पण हे झाडाचं कसं झालंय, ह्याच्या अगोदर आपलं घर आहे ना, तर इथं एक झाड होतं मोठं, तर ते लय डेरेदार होतं, त्याला ह्या टायमाला वास यायला चालू व्हायचा म्हणजे, आणि त्याला फुलं बी लय यायचे. पण ह्या झाडाचा फॉल्ट काय झाला आहे, हे असं सरळ वरती गेलं, त्याच्या फांद्या डेरेदारपणा झाला नाही, म्हणजे याला असं गोल व्हायला पाहिजे होतं साईडला फांट्या वगैरे. मग त्यावेळेस ना इतके फुलं जर आले नाही का फांदीला तर लय वास येतो. आणि रातराणीचा पण, आपण रातराणीचं झाड आहे ना, म्हणजे ज्या मोठं झालं होतं कट केले ना, आता लईच लहान आहे, पण एक 2 महिन्याने आणखीन ते झाड पण बऱ्यापैकी होईल. मग त्यावेळेस रातराणीचा पण चांगला वास येतो. म्हणजे रातराणी एवढ्या लवकर वास द्यायला चालू करत नाही. रातराणीचा 8 वाजता वास यायला चालू होतो, 8, 7:45, 8, 8:30 ह्या दरम्यान वास यायला चालू होतो, म्हणजे पूर्ण अंधार झाल्यावर. पण पारिजातकाचा ना ह्या वेळ टायमापासूनच वास यायला चालू होतो. आपल्या पारिजातकाच्या झाडाला वरच्या बाजूला पण फुलं आहेत बरं का, हे वरच्या बाजूला आहेत भरपूर फुलं आहेत. तसे आपल्याकडे फुलाचे झाडं लय झालेत. तिकडं आहे आणि पुढं इथं गुलाब पण आहे बरं का लालक्या फुलाचा, तिकडं चाफा पण आहे समोर. आणि मोगऱ्याचे झाडं आहेत पण ते तिकडे जरा म्हणजे गवतात आहेत, आपल्या घराच्या पलीकडच्या बाजूला आहेत.
हे आपल्या लक्ष्मी आल्या ना. आई, हे फुलं टाकत ह्याचीच विसरलीस तू फुलं घ्यायची. आणि इकडे चालू आहे आपला स्वयंपाक आता सण बनवायचा, ज्याला मी आईला संध्याकाळी लय मदत करणार आहे, म्हणजे लक्ष्म्या वगैरे बसवायला. आता हे लाडू, शेवाचे लाडू बनवायचे चालू आहेत. तर हे काम मी रात्री नाही पण परवा दिवशी करू लागलो होतो आईला, परत आज बी करू लागायचे मला आज.
आमच्या वहिनी गावाला गेल्या काय?
मग नको घेऊ.
कुणी टाकलंय घरात ते?
आता मी गुरांची वाट बघतोय, गुरं यायची वेळ झाली, पण उशिरा गेलेत ना आज गुरं, तर त्याच्यामुळे बहुतेक उशिरा येतील वाटते. आणखीन दिवस मावळलाय पण गुरं काय आले नाही चरून. आता येतीलच एक 20 मिनिटात येतील. हिर्या, पाटी सांडायची नाही बरं का. ह्याचं खाऊन झालं, आता पाटी काढतोच, कारण कोरडं जास्त काय खात नाही ते. बस, त्याला खायचंय का नाही, त्याला कंटाळा आलाय पण खाते बळच. दादा गुरं व्यवस्थित त्याला राहून देतो. मग गुरं आले ना, गुरं बांधले खेळा ह्याच्या जागेवर बांधून यायचं. आई पप्पा काय आता अंधार करतेत काय गाय आणायला? मी तर अर्धा तास झालं वाट बघत बसलो गायची, सगळा अंधार झालाय तरी बी गाय येणार. म्हणजे अंधार नाही झाला आणखीन, रस्त्याने दिसतंय, पण होईल आता एक 20 मिनिटात अंधार होईल. आणि इथून पुढे आता दिवस छोटा छोटा व्हायला लागले ना, अंधार लवकर लवकर होईल. आता तुम्हाला करेक्ट टाइम सांगू का किती वाजलेत? आता 7 वाजून 2 मिनिटं झालेत. म्हणजे 7 वाजले तरी मला बिना म्हणजे टॉर्च म्हणजे बिना लाईटीचं सगळं दिसतंय. आणखीन फोनमध्ये जास्त अंधार वाटतो, पण आणखीन एवढा काय अंधार झालेला नाही, पण रोजच्यापेक्षा थोडासा उशीर झाला गुरांना यायला आज. तो मी वासरं घेऊन जायचो आहे तेव्हा तर ह्याच्यापेक्षा उशीर यायचो का नाही गं? पर अंधार पडल्यावर, कारण ते वासर आहेत काही चलतच नव्हते. म्हणजे असे दिवस म्हणजे जरा इकडे तिकडे होते ना, बैलगाडी हे आले ना, कुठल्या वाट्यावर जायचे. त्याच्यामुळे आजी ते पहिले तांबडे वासरं होते ना, तो तुला सांगतो मी ह्या टायमाला आपल्या चिमट्यात असायचो. मग ह्या टायमाला तिथून निघायचं, घरी यायला फार अंधारच व्हायचं. पण ते वासरं अशी होती की बाजून जनावर हे आले ना भ्यायचे आणि कुठं बी शिरायचे, मग त्याच्यामुळे मला जास्त उशीर व्हायचा. पण आता हे जनावर चांगले ट्रेन झालेले आहेत. पण आज गेल तर उशिरा, गुरं पण पोट भरल्याशिवाय घरी निघत नाहीत. आणि घरी निघले ना लय फास्ट निघतात. आणि मोत्या आज कसं काय इथं विसरून राहिलाय, कारण मोत्याला काय वाटलं की आज जनावर चरायला जाणारच नाहीत, गुरं घरीच आहेत, म्हणून ते इकडे तिकडे असेल त्यावेळेस गुरं गेले असेल. आणि तो तसा पण लंगडा झाल्यापासून जात नाही. आता ओके बरं का, तो मागाला पळत होता. हे कुत्रं येडच आहे राव, विनाकारण कुत्र्यांच्या वाटत जातं. मग त्याच्या पायात काटा मोडला होता वाटते, कारण पाय जर मोडला असता ना त्याचा तर सुजला असता. सूज त्याला कुठंच नव्हती, त्याला काटा मोडला होता इथं पंजात. ह्यो नाही ओय मोत्या गप, असा धक्का लावून देत नाही पलीकडच्या पायाला, लगेच तोंड आ करतो ऊ करून.
आता येतीलच गुरं, एवढा पण काय उशीर नाही झाला. काल आपले वृंदा आणि देवशिनी नव्हत्या. देवशिनी तर मी विसरलोच होतो. <laughs> अगं मला वाटलं फक्त वृंदाच हरपली काय की, म्हणजे हरपले नव्हत्या, तर त्या वृंदा आणि देवशिनी नदीच्या पलीकडे गेल्या होत्या आणि बाकीचे गुरं नदीच्या अलीकडे चरत होते. आणि अलीकडचे गुरं टाईम झाला त्याच्यामुळं निघले. आणि वृंदाला वाटलं देवशिनी इथं चरती तर आणखीन घरी जायचं नाही, आणि देवशिनीला वाटलं वृंदा इथं चरती तर आणखीन घरी जायचं नाही. अशा करून त्या दोघी नदीच्या पलीकडच राहिल्या आणि बाकीचे गुरं पुढं आले होते. मग पप्पांनी मला फोन करून गाडी बोलवलं होतं. मग मी गेलो, गुरं आणले आणि पप्पांनी देवशिनीला वृंदेला मागून आणलं. आणि मोत्या आत्ता इथलं उठून गेलाय, म्हणजे गुरं आलेत. मोत्याला लगेच कळतं गुरं आलेले. 200-300 फूट जरी लांब गुरं असले ना, राणीची घंटी ऐकली की लगेच मोत्या पळत जातो. तर आलेतच गुरं. आता गुरं आलेत बरं का. हे निळ्या डोळ्यावाली वृंदा आहे, तो खाली जे डोळे चमकत आहेत तो मोत्या आहे. आत्ता गेला होता. हे मोत्या चांगला झाला, चारी पायाने पळतोय. थोडासा नॉर्मल लंगतोय पण चारी पायाने पळतोय. ही आली वृंदा. ह्याच्यातला ए गावरान चल तिकडे पळ. गौरांग तिकडे चाललंय. देवशिनी अरे फोन मध्ये तर कोणीच दिसत नाही, म्हणजे उशीर तेवढाच. ही देवशिनी ही काल महाग राहिली होती. चल वृंदा देवशिनी. ही लाली. बाकीचे ऐक ऐक गंगा गंगा हो, ऐक गंगा चल. ही बी चालली होती त्या जनावराकडे. काय काय गंगा ऐक ऐक हो. थांब, आधी लाकूड सोडतो. आता मी ह्या गुरांना बांधून घेतो. वर सीता आणि गौरांग वर गेलेत. हे वृंदा अलीकडे चल. वृंदा सर माग. बस इकडे ना धाव पुरत नाही. हां बस थांब. हे आपल्या वस्तीवरचे बाप्पा.
थोडे घ्या, थोडे टाका अजून वाटलं.
चला आता ना हे जे अस्तव्यस्त पडलं नाही हे अँगल वगैरे, तर ह्याचा मकर बनवून द्यायचा आईला. म्हणजे फक्त अँगलमध्ये लावायचेत व्यवस्थित हे अँगल. आता हे मकर बसून घेतलाय. तर मित्रांनो शेवटी अशा आपल्या लक्ष्म्या बसून झालेल्या आहेत. आईला भरपूर मदत केली, म्हणजे मध्ये ते मी एक झोपी घेतली तोपर्यंत आईला ते लक्ष्मीचे साचेत ना, तर ते म्हणजे आईने बांधले, त्याच्यानंतर ते बसवले, मी झोपलो. मग आईने अर्धं सामान ठेवून घेतलं होतं. मग त्याच्यानंतर परत उठलो, तर परत मग अर्धं सामान लावून घेतलं. थोडंसं उशीरच झाला सगळं म्हणजे लक्ष्म्या बसवायला.
पण झालं, चला आता झोपी जातो. तर अशा आपल्या लक्ष्म्या बसून झाल्या.